नाव रेवता सुनील अं, भगत. माझा मुलगा शाळेमध्ये शिकायला आहे सर, उमरीला, उमरी शाळेमध्ये शिकायला आहे. त्याचा नंबर लागलेला आहे, तर आम्हाला लई खुशी वाटते सर. छान खुशी वाटायची. हे शक्य झालंय आम्हाला बाबासाहेबामुळे. आम्हाला खूप आनंद झालाय सर. आम्ही व्यवसाय करतो सर, अं, टेंटचा टेंट हाऊस आहे, आम्ही व्यवसाय करतो. आम्हाला माहीत तर म्हणजे आमच्या शक्य नव्हतं आमचं जाणं, पण बाबासाहेबांमुळे आम्हाला शक्य झालंय सर. आम्हाला खूप आनंद झालाय. नाही सर, ह्याच मोठा मोठा मुलगा शिकायला गेला आणि त्याचा नंबर लागला.
तो अभ्यासात हुशार आहे का कसा?
हो, छान आहे अभ्यासामध्ये, हुशार आहे आणि छान आहे, बोलतो छान, स्वभाव पण छान आहे त्याचा. हा, आमची एवढी इच्छा आहे की त्यानं पास व्हावा, नाहीतरी त्याचं ते थोडं तरी डोक्यामध्ये त्याने घ्यावं तिथला, तेवढंच आम्हाला पाहिजे सर.
सांगा.
माझं नाव ज्योती विजय गच्चे आहे सर. माझ्या मुलाचं नाव वे- यश विजय गच्चे. हे आ- याला चाललाय, विमानामध्ये चाललाय. आम्ही कोणीच विमानामध्ये बसलं नाही, बघलं नाही. आम्ही वरून जर विमान जाऊ लागलं तर आम्ही पाहता, घरात असलं तर बाहेर येऊन पाहता की चाललंय. आता एवढी खुशी वाटते की आमचा मुलगा चाललाय, लय आनंद झाला. आणि हे आम्हाला काय भेटत नव्हतं, जायला बघ भेटत नव्हतं. आमचा हे बाबासाहेबांमुळे आम्हाला लेकरायला जायला भेटलं, हे शक्य झाले लेकरायला जाणं याच्यामुळे शक्य झालं.
नातू इमाना मौना अनुसयाबाई भीमराव भगत हे मग नातू आहे. मग आम्हाला खूप आनंद वाटते की आमचा नातू आमच्या याच्यातल्या पिढीतलं कोणीच गेलं नाही, कोण्याच पिढीतलं गेलं नाही, पण आजपासून आमचं कोणीच गेलं नाही मनामध्ये. आम्हाला खुशी वाटते की आमचा नातू एवढ्या प्रवासाला चाललाय म्हणून. नाही ते आपल्याला येत नाही तितकं कुठं चाललाय ते. आम्ही अडाणी माणसं करून खाणार आहोत सर. आमचे आमचा लेकं बी करून खाताय, मग ननगा लेकं करून खातो आम्ही सगळे बी. आमच्यापाशी काही नाही म्हणून आम्हाला लय खुशी आनंद वाटते आम्हाला की आमचा नातू विमानामध्ये चालला म्हणून आम्हाला लय आनंद आला. आम्ही तीन रोज झाला आम्ही लय खुशीत आहो. आम्हाला भूक लागणं तहान लागणं आम्ही लय खुशीत आहो की आमचा नातू एवढा झाला आणि आमचा नातू आणि याच्यावर मोठा हो म्हणून आम्हाला आशा आहे. आम्ही काम करतो शेतामध्ये, लोकांच्या शेतात.
शेतामध्ये, लोकांच्या शेतामध्ये.
गौरव सुनील भगत, अ, पाटनूर. हं.
बरं, नातू चालला.
आता ती मला मग
ती बाबासाहेबांमुळे बाबा
बाबासाहेब नाही काय? पूर्ण वाक्यात बोला, व्यवस्थित बोला.
आता मला काय हा
नातू जे चालला खूप. हा,
ना आता असं काही हे होत नव्हतं सर आमच्या
हो. हं.
ठीक आहे दादा.
मुलाला.
आनंद होतोय की नाही? Very good.
बोला बोला तुम्ही, आनंद हे करा, टाळ्या वाजवा, हे करा, करा. एकदा काय घोषणा द्या.
भारत माता की जय. सर तुम्ही या ना सर.
ओके.
खूपच छान.